वक्फ विधेयक राज्यसभेत मंजूर. वक्फ विधेयकाच्या बाजूने 128 मतं तर विरोधात 95 मतं. वक्फ सुधारणा विधेयकाच्या मतदानाला शरद पवार अनुपस्थित. राज्यसभेच्या सभागृहातील चर्चेतही शरद पवार गैरहजर. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आज बीड जिल्हा दौऱ्यावर. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेणार भेट. पोलीस अधिकाऱ्यांसोबतही चर्चा करणार असल्याची माहिती. करुणा मुंडे यांच्या अर्जावर आज कोर्टात सुनावणी. निवडणूक प्रतिज्ञापत्रात नाव न लिहिल्यानं धनंजय मुंडेंविरोधात करण्यात आली होती याचिका. अमित शहांना हिंदू राष्ट्र पाकिस्तान बनवायचं आहे, संजय राऊत यांचं विधान. तर पाकिस्तानला हिंदू राष्ट्र आम्हाला बनवायचं आहे, लक्षात ठेवा, नितेश राणेंची एक्सपोस्ट करत हल्लाबोल. मुंबई पोलिसांकडून हाय अलर्ट जारी. महिनाभर ड्रोनवर बंदी. दहशतवादी हल्ला किंवा मग VVIP व्यक्ती लक्ष्य होण्याची शक्यता. राज्यात पावसाचा जोर कायम. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातही काही भागात मुसळधार पाऊस. शेतपिकांचं मोठं नुकसान. नाशिक, नंदुरबार आणि जालन्यात अनेक भागात गारपिटीचा तडाखा. हातातोंडाशी आलेलं पीक वाहून जाण्याची बळीराजाला चिंता. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं वयाच्या 87व्या वर्षी निधन. देशभक्तीपर चित्रपटांसाठी मनोज कुमार प्रसिद्ध. नागपूरमध्ये भर बाजारात गोळीबार. भाजीचं दुकान लावण्यावरून वाद, एकाचा दुर्दैवी मृत्यू. पोलिसांकडून तिघांना अटक तर एक फरार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.